नमस्कार, Yogita HOME FOODSमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मसाला सिमला मिरची बघणार आहोत. बनवायला घेऊया कमी साहित्यामध्ये. तर पाव किलो सिमला मिरची घेतलेली आहे, वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, लसूण आणि कोथिंबीर घेतलेला आहे. तर हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून वाटून घेऊया. तर आपण कोणत्याही मसाल्याचा जास्त वापर करणार नाही, साध्या सोप्या पद्धतीने इथे सिमला मिरची बनवणार आहोत आपण. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व काढून घेतले की त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि एक अर्धी फुलपात्रभर पाणी ओतून हे सर्व मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 3 माप तेल ओतून अर्धा चमचा जिरे टाकलेला आहे. तेल थोडंसं गरम होत आले की आपल्याला 2 भाग करून घ्यायचे आहेत सिमला मिरचीचे आणि तेलात परतून घ्यायचं आहे. तेलात परतून होत आले की आपल्याला यामध्ये थोडंसं हळद टाकायचं आहे. हळद टाकून झाले की सर्व फिरवून घेऊया. फिरवून होत आले की आपल्याला इथे जिरे पावडर टाकायची आहे अर्धा चमचाभर. जिरे पावडर टाकून झाले की यामध्ये आपण चवीनुसार तिखट टाकणार आहोत. तर एक चमचाभर लाल तिखट टाकलेला आहे. लाल तिखटाचा इथं वापर केलेला आहे, मोठा चमचा टाकलेला आहे. मिक्स करून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट मिठाचा वापर करू शकताय. तर छान फिरवून झाले की आपल्याला इथे एक 2-4 मिनिट झाकून ठेवायचं आहे. झाकण काढून बघूया. तर तुम्ही बघू शकता इथं थोडंसं आपलं सिमला मिरची वाफलेली आहे. तर यामध्ये एक अर्धा ग्लासभर आपण पाणी ओतून घेणार आहोत. आणि आपण मगाशी जे वाटण तयार केलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून, तर त्यातलं थोडंसंच आपण या सिमला मिरचीमध्ये टाकून घेणार आहोत. एक 2-2.5 चमचे आपण इथे टाकणार आहोत. हे सर्व मिक्स करून घेऊया. तर जास्त टाकायचं नाही वाटण, आपलं कमीच टाकलेलं आहे. तर छान फिरवून घेऊया आपण. तर हे पाण्यामध्ये आपण सर्व मिक्स करून घेतलेलं आहे कूट आपलं तयार केलेलं. तर फिरवून झालं की याला आपण एक 10 मिनिट झाकण लावून ठेवणार आहोत. तर झाकण लावून घेतलेलं आहे. 10 मिनिटानंतर बघूया. तर इथं आपलं सरस सिमला मिरचीमधलं पाणी आटत आलेलं आहे. एकदम आपल्याला सुकी करायची नाही आपल्याला सिमला मिरच. तर अशा प्रकारे ग्रेव्ही टाईप करायचं आहे. तर इथे आपले 10 मिनिटात सिमला मिरच तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. गॅस बंद करून घेऊया.
तर आपला गॅस बंद केलेला आहे. आपण 1-2 मिनिट झाकण लावून ठेवूया आणि काढूया. तर तुम्ही बघू शकता इथं आपली झटपट आपलं सिमला मिरची तयार झालेली आहे. बनवून बघा, कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये, जास्त कोणत्या मसाल्याचं खोबरं वगैरे काही टाकलेलं नाही, वापर केलेला नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, बनवून बघा. धन्यवाद.